हाय हॅलो गाईज, कसे आहात? तर आज आपण बनवणार आहोत मटकीची रेसिपी, म्हणजेच की मटकीचा रस्सा बनवणार आहोत. तर बघूयात आपण कसं बनवायचं. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, खूप छान होतो. तर सगळ्यात पहिले तर आपण पातेलं ठेवून घेऊयात आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल एक 5 ते 10 मिनटं तेल गरम झालं. तेल गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकणार आहोत. तर मी चुकून पहिला कांदाच टाकून दिला, पण तुम्ही तसं न करता जिरं मोहरी आणि मग कांदा टाका आणि खूप छान होते ही चवीला bhaji. तर नक्की तुम्ही बनवा आणि कशी लागते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि recipe आवडली तरी पण कमेंटमध्ये सांगा मला. तर टाकलेलं आहे आपण जिरं मोहरी, बघू शकता तुम्ही. आणि मग हे टाकून झाल्यानंतर 5 ते 10 मिनटं मस्त परतायचं आहे. एकीकडे मी आलं आणि लसणाची पेस्ट करून घेतली होती, तर ते काय मी दाखवलं नाही, पण करून घेतली होती मी. आणि मग आपण एक 5 ते 10 मिनटानंतर आता ते पण आपण त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. लसूणची पेस्ट टाकली आहे आपण, तर ती पण आता एकजीव करून घेऊयात. तर ह्याला मस्त 10 मिनटं परतून देऊयात लालसर होस तोपर्यंत. आणि मग थोडासा लालसर झाला की मग आपण त्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. हळद, कढीपत्ता. कढीपत्ता ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल, पण टाकला तर चव चांगली येईल. आणि मग हे सगळं टाकून झालं की Matki एका बाजूला मी मटकीसुद्धा भाजून घेतली होती, तर आपण तीसुद्धा टाकून घेणार आहोत. तर त्याची क्लिप काय घेतली नाही मी, पण भाजून घेतली होती मी 10 ते 15 मिनटं Matki, आणि तीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही. तर 10 ते 15 मिनटं थोडंसं लालसर कांदा होस तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि मग मस्त भाजून झाला की मग आपण Matki टाकून द्यायची. बघू शकता अशा पद्धतीने. आणि मीठ काय आत्ता नाही टाकायचं, ज्यावेळेस आपण रस्सा बनवायला घेऊयात त्यावेळेस टाकायचं. आता फक्त आपण त्याचं शिजवून घेणार आहोत Matki. तर मग टाकून झालेली आहे Matki आणि आता आपण तिला शिजवण्यासाठी पाणी टाकून देऊयात. तर पाणी तुमच्या अंदाजानुसार टाका, तुमच्या घरात किती लोक आहेत किंवा किती खाणार आहेत तर त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाका, किंवा Matki पण किती पाणी घेईल शोषून त्या हिशोबाने पण तुम्ही पाणी टाका.
तर रस्स्याची मसाला बनवण्यासाठी तयारी करूयात आपण. तर टमाटा आणि कांदा मी गॅसवरती भाजून घेते, कारण की ह्याने इतकी सुंदर चव येते गॅसवरती भाजून घेतल्याने. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पाहा अशा पद्धतीने. तर गॅसवरतीच भाजून घेते, बघू शकता तुम्ही. कांदा आणि टमाटा भाजून झाल्यावरती मी मिक्सर करून घेतला होता. आणि आता आपण जो मसाला केला होता कांदा आणि टमॅटोचा, तो आता आपण तेलमध्ये परतून घेणार आहोत. बघू शकता, तेल टाकून घेऊयात आपण कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये मग आपण बनवलेली प्युरी म्हणजे की पेस्ट ती टाकून घेणार आहोत आणि ती मस्त लालसर होस तोपर्यंत तिला परतून भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. तर तेल एक 5-10 मिनटं गरम होऊन देऊयात आणि त्यानंतर मसाला टाकूयात. तर बघू शकता. आणि मग एक एक करून हे थोडंसं ग्रेव्ही थोडीशी घट्ट झाली की मग आपण भाजून अशी परतून मग मसाले टाकून देऊयात आपण त्याच्यामध्ये. तर मसाले टाकायचे आहे मिरची पावडर, थोडासा मी चिकन मसाला पण टाकला होता, किचन किंग मसाला, काश्मीरी मिरची पावडर पण टाकली होती. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाका आणि मी घरगुती मसाला पण टाकला होता. तर हे सगळे मसाले टाकून एकजीव करून घेऊयात. अशा पद्धतीने मसाले भाजून झालेले आहेत. तर आपण जी Matki शिजवली होती ती टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये आणि तिलासुद्धा मस्त परतून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आणि मग मीठ, चवीनुसार मीठ, पाणी हे सगळं टाकून घेणार आहोत आणि 10 ते 15 मिनटं शिजवणार आहोत. उकळी येस्तोवर, एक उकळी येस्तोपर्यंत झाकून घेणार आहोत आपण त्याला आणि मग शिजवून देणार आहोत 10 ते 15 मिनटं. आणि कशी वाटली recipe नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून तुम्हाला कोणती recipe बघायची आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला subscribe करा, like करा आणि share करा. Thank you for watching.